की पाकिस्तान युद्ध जिंकलाय, हिंमत कशी होते असं बोलण्याची, सांगण्याची? याला सर्वस्वी कारण आपण पाकिस्तान पुढे झुकलेले नाही आहोत, तर आपण अमेरिकेपुढे झुकलेलो आहोत. प्रेसिडेंट ट्रम्प यांना आपण सरपंच म्हणून नेमलेलं नाही भारतानं. ते का आपले सरपंच नाही आहेत का फौजदार नाही आहेत? त्यांना फौजदारकी करायची ही अधिकार मोदींनी कसा काय दिलेला आहे? रोज ट्रम्प भारत, काश्मीर आणि पाकिस्तान विषयी आम्हाला सूचना करताय. प्रेसिडेंट ट्रम्पने आधी युद्ध थांबवलं, आम्ही ते त्यांचं ऐकलं. प्रेसिडेंट ट्रम्प आता म्हणतोय मी काश्मीरमध्ये मध्यस्थी करीन. प्रेसिडेंट ट्रम्पने शिमला करार वाचला पाहिजे आणि त्याआधी भारतीय जनता पक्षानं आणि नरेंद्र मोदींनी शिमला करार वाचला पाहिजे. हा द्विराष्ट्र करार आहे, शिमला करार, आणि त्याच्यामध्ये कोणतंही तिसरं राष्ट्र हस्तक्षेप करू शकत नाही. यात प्रेसिडेंट ट्रम्प ही थर्ड पार्टी आली कुठून? जर आमचं लष्कर समर्थ असं आम्ही म्हणतो, मग प्रेसिडेंट ट्रम्पला यात लक्ष घालण्याची गरज नाही किंवा सरपंच म्हणून जबाबदारी स्वीकारण्याची गरज नाही. ते त्यांच्या गावचे पाटील, आम्ही आमच्या गावचे पाटील, सरपंच. पण नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं जी बोटचेपी भूमिका घेतलेली आहे त्याच्यामुळे प्रेसिडेंट ट्रम्प भारतामध्ये घुसलेला आहे. हे अत्यंत देशाच्या सार्वभौमतेचं दुर्दैव आहे. आता हा सौदा काय झालाय भविष्यात कळेल. कोणावरचे खटले काढून घेतले जात आहेत अमेरिकेत असलेले, किंवा अजून काय कोणाला मिळत आहे अमेरिकेत, पण कोणाला काय कामं धामं उद्योगपतींना मिळत आहेत. विशेषतः जे खटले चालू आहेत ब्रायबरीचे, लाचखोरीचे, त्याच्यामुळे काही लाडक्या उद्योगपती मित्रांना अटकेची भीती वाटते अमेरिकेकडून. ते आता भविष्यात कळेल ना, या गोष्टी हळूहळू उघड होतात. त्याच्यामुळे सौदा काय झाला भारत आणि अमेरिकेत हे समजणं या देशाला गरजेचं आहे.